हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. आता Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे सोयाबीन घेतलेली आहे मी एक वाटी आणि इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून पण घेणार आहे मैत्रिणींनो. पाहू शकता गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन दहा मिनटं, फक्त दहा मिनटं भिजत घालायचेत आणि आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे जेणेकरून सोयाबीनच्या आतमध्ये मीठ गेलं पाहिजे, म्हणजे आळणी सोयाबीन लागत नाही. ते छान मिक्स झाल्याच्यानंतर आपण आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे पाहू शकता. आणि त्या बटाट्याची आपल्याला संपूर्ण ही साल काढून घ्यायची. बटाटा स्वच्छ मी धुवून घेतलेला मैत्रिणींनो, तर मी ते साल काढून घेणार आहे आता. मैत्रिणींनो थोडी वेगळी आहे ही पद्धत आणि रेसिपी पण वेगळी आहे आणि खूप टेस्टी आहे ही रेसिपी. नक्की तुम्ही नाश्त्यासाठी ही रेसिपी करून पहा, खूप छान होती आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो माझी लाईट गेली होती त्याच्यामुळं तुम्हाला थोडा अंदाज दिसत असेल. तर इथे एक बाऊल घेतलेला आहे पाहू शकता आणि बाऊलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आणि हो बटाटा आपल्याला बारक्या किसणीने किसून घ्यायचा आहे. अद्रक किसायची किसणी आहे त्याने किसून मी घेतलेली आहे पाहू शकता तुम्ही. आणि हो बटाटा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाहू बघा. तर पाहू शकता मैत्रिणींनो बटाटा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे. पाणी अजिबात मी त्याच्यात ठेवलं नाही. आणि इथे साहित्य घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे छोटासा, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक टमाटा घेतला आहे आणि कोथिंबीर मी घेतली थोडी, स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही कोथिंबीर. तर आपल्याला काय करायचं आहे, कांदा छान बारीक चिरायचा आहे पाहू शकता इथे अशा पद्धतीने. मैत्रिणींनो चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ असतात माझे, संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये जरा पण स्किप करू नका, म्हणजे संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ समजेल. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा, छान कमेंट करा. तर पाहू शकता इथे कांदा मी छान बारीक असा चिरून घेणार आहे. तर कांदा आपला छान बारीक चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचे मैत्रिणींनो, हे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या अंदाजे तुम्ही करू शकता, तिखट तुमच्या अंद कमी जास्त तुम्ही जसं तुम्हाला तिखट लागतं ना त्याप्रमाणे तुम्ही इथे मिरच्या घेऊ शकता. मी इथे दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या दोन मिरच्या आपल्याला छान एकदम बारीक चिरून घ्यायच्यात पाहू शकता तुम्ही. म्हणजे कसं दाताखाली मिरच्या आल्या तरी काय वाटत नाही बारीक चिरल्या की.
तर पाहू शकता छान बारीक मी मस्त चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे काय करायचं आहे, आता मिरच्या चिरून झाल्यात आपल्या, तो कोथिंबीर मी चिरून घेणार आहे तशीच त्या पद्धतीने. कोथिंबीर तुम्ही जास्त पण टाकू शकता मैत्रिणींनो. तर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि अद्रक मी किसून घेतलेली आहे, लसूण पण किसणीने किसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे एक टमाटा मी घेतला होता, तो पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. आणि ह्या टमाट्याच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत मैत्रिणींनो. सर्व बिया मी काढून घेतल्यात बघा. तर आता आपण टमाटा बारीक चिरून घ्यायचा आहे ह्यो. पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो ही तुम्ही रेसिपी केली का? केली नसेल तर लगेच करायला घ्या. रेसिपी बघितल्यावर खूप छान होती. तर टमाटा आपला चिरून झालेला आहे बघा. त्यानंतर काय करायचं आहे, आता हे साईडला ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे सोयाबीन आपलं दहा मिनटं छान भिजलेलं आहे, तर ते आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घ्यायचे बघा. जरा पण पाणी त्याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे. पाहू शकता छान असे मस्त भिजलेले आहेत आपले हे सोयाबीन. आणि छोटे सोयाबीन घेतलेले मैत्रिणींनो मी. तुम्ही इथे मोठ्या सोयाबीनचा पण वापर करू शकता, फक्त छान भिजले ना मग काय नाही त्याला. तर आपल्याला आता काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचं आहे बघा. मी इथे बाऊल घेणार आहे. तर ह्या बाऊलमध्ये आपल्याला हे सोयाबीन टाकून घ्यायचे. त्यानंतर बटाटा किसलेला तो पण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. मी इथे एक बटाटा घेतलेला, तुम्हाला अजून एक घ्यायचा, दोन तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यानंतर हे इथे एक टमाटा घेतलेला तो पण टाकून दिला आहे, अद्रक टाकून दिले, लसूण टाकून दिला आहे आणि हिरव्या मिरच्या पण टाकून दिल्यात मी. त्याचबरोबर कांदा एक घेतलेला चिरून बारीक तो पण टाकून दिला आहे आणि कोथिंबीर टाकून द्यायची आपल्याला सर्व ही. हे सर्व टाकून झाल्याच्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचेत बघा.
थोडीशी अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. जास्त हळद नाही टाकायची आपल्याला, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. आणि इथे ओवा घेतली आहे बघा मी हातावर हातावर चांगला क्रश करायचा आहे आणि ओवा पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. ओव्यानं कसं मैत्रिणींनो पोटायला पोटाला पचायला ओवा चांगला असतो, त्याच्यामुळे ओवा टाकून घ्या तुम्ही. आणि सफेद तीळ मी एक चमचा घेतले. सफेद तीळ आता हे थंडीचं सफेद तीळ तुम्ही जेवणामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर चाट मसाला थोडासा टाकला आहे मी. त्यानंतर मीठ टाकून घेतले बघा चवीनुसार. त्यानंतर अर्धा चमचा मी साखर घेतलेली आहे मैत्रिणींनो. तुम्हाला साखर जर टाकायची तर टाकू शकता किंवा स्किप करू केली तरी चालेल. इथे एक चमचा मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर घेतली बघा. आणि हे सर्व मसाले आपल्याला हाताने सर्व मिक्स करून घ्यायचे छान. पाहू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळ्याला लाग लागल्या जातं. तर मिक्स करून झालेलं आहे मैत्रिणींनो. इथे गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला आता काय करायचं आहे, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत गव्हाच्या पिठाचे आणि हे लाटून घ्यायचे आपल्याला. छोटी एकदम छोटी चपाती करून घ्यायची अगदी. तुम्ही इथे मैद्याचा पण वापर करू शकता मैत्रिणींनो, मैदा पण मळून घेतलं तरी चालतो, पण मी इथे कसं हेल्दी रेसिपी करणार आहे त्याच्यामुळे मी इथे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने मी चार चपात्या लाटून घेतलेल्या आहे, चार पाच पाहू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे आता, ह्या चपातीवर आपल्याला एक चमचा बेटर टाकून घ्यायचे बघा. आणि मैत्रिणींनो हा तुम्हाला मी सांगायचे विसरले, सोयाबीन आणि हे थोडंसं मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचे. व्हिडिओ माझा थोडासा हे झाला होता, स्किप झाला होता मध्ये, त्याच्यामुळं मला ते दाखवता नाही आलं. पण मी सोयाबीन थोडं वाटून घेतलं होतं मिक्सरला असं जाडसर. तर त्याला असं फोल्ड करायचे बघा दोन्ही साईडनी आणि त्या साईडनी ह्या साईडनी पण फोल्ड करून घ्यायचे.
पाहू शकता छान फोल्ड झालेलं आहे आपलं. तर पुढे काय करायचं आहे मैत्रिणींनो, आपल्याला परत दुसरं पण तसंच करून घ्यायचं आहे. बेटर तुमच्या मनाने तुम्ही अंदाजे कमी जास्त घालू शकता याच्यामध्ये, एक दोन चमचे. हे पण असंच फोल्ड करून घ्यायचे बघा. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की एकदा करून पहा. आणि त्यानंतर मैत्रिणींनो काय करायचं आहे आपल्याला, हे असं बेटर आपण हे करून घेतलं ना, त्यानंतर लाटणं थोडंसं आपल्याला ह्याच्यावर फिरून घ्यायचं आहे बघा, जरा हलक्या हाताने, म्हणजे आतलं बेटर सगळीकडं लागलं जातं. पाहू शकता तुम्ही. तर सर्व मी हे करून दाखवते तुम्हाला. दुसरं पण आपण लाटण्यानेच हे करून घ्यायचे बघा, फिरून घ्यायचे हलक्या हाताने, जोरात हे करू नका, नाही तर आपलं बेटर बाहेर येऊ शकतं. हलक्या हातानेच लाटून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी सर्व करून तुम्हाला दाखवते. पाहू शकता इथे सर्व करून झालेलं आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला हे साईडला ठेवायचे आणि इथं मी मैदा घेतलेला आहे दोन तीन चमचे. तर आपल्याला ह्याच्यात स्लेरी तयार करून घ्यायची. एक चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहे, चिली फ्लेक्स घेतले एक चमचा, थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे सर्व कालून घ्यायचे बघा, मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचे. जास्त एकदम पातळ बेटर हे स्लरी करायची नाही आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी स्लरी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे काय करायचे बघा, ह्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आपल्याला स्लरीमध्ये छान असं हाताने. तर इथे कढई ठेवलेली आहे मैत्रिणींनो गॅसवर आणि कढईत मी तेल टाकून ठेवलेलं. तर तेल आपलं गरम झालेलं आहे पाहू शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे एक एक करून सोडून द्यायचे तेलावर. जेवढं कढईमध्ये बसेल ना तेवढंच आपल्याला ह्याच्यात सोडून द्यायचे. मी इथे तीन टाकून घेणार आहे आणि हे छान गोल्डन कलर येस्तोवर मस्त तळून घ्यायचे पाहू शकता. हलक्या हाताने वरून तेल जरा जरा सोडायचे.
आणि त्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे बघा. तर छान हे आपण आता पलटी करून घ्यायचे बघा. एक साईड अशी तळल्या गेलेली आपली जरा. खूप छान मैत्रिणींनो क्रिस्पी होत्यात, आतून असं सॉफ्ट आणि वरून एकदम स्क्रिप कुरकुरीत होत्यात हे. ह्याला काय तुम्ही नाव द्याल मला नक्कीच सांगा. हे छान तळले गेलेले आपण आता काढून घेऊया. आणि तेलकट बिलकुल पण होत नाही, तेल ह्याला राहत नाही जरा पण मैत्रिणींनो. तेल असं निथळून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच पद्धतीने मी आता दुसरं पण टाकून दिलेलं आहे, ते पण आपल्याला छान उलटंपालटं करून घ्यायचं आहे बघा. तर छान तळले गेलेले आता हे पण आपण काढून घेऊया. मैत्रिणींनो सोयाबीनची टिक्की ही पण ही टिक्की मी तळून घेतलेली आहे. तळून घेतल्याने कसं एकदम स्क्रिप हे होतात का नाही, कुरकुरीत होतात. मस्त कलर पण आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता सर्व तळून झालेलं आहे मैत्रिणींनो. ही रेसिपी तुम्हाला सोयाबीनच्या टिक्क्याची कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. मस्त असं कुरकुरीत स्क्री हे झालेलं आहे छान एकदम. तर मी एक तुम्हाला कट करून दाखवते बघा. पाहू शकता आतमध्ये बॅटर पण मस्त एकदम भरगच्च आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.